नमस्कार. अ, गाव गाव चलो अभियान हे अंतर्गत आपल्या जिल्ह्यातून, यवतमाळ जिल्ह्यातून कुठे कुठे हे ग- गावगाव अभियान अ, राबवण्यात येणार आहे आणि कसे कसे अभियानाची अ, प्रतिक्रिया आहे ते सांग, रूपरेषा ते सांगा.
दिनांक चार फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारी या संपूर्ण काळामध्ये आपल्या इथेच नाही तर संपूर्ण देशातील सात लाख खेड्यांपर्यंत हे अभियान चालवण्यात येत आहे. अकरा तारखेला पंडित दीनदयाल उपाध्याय ज्यांनी अंत्योदयाचा विचार हा पक्षाला दिला आणि जे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात डबल इंजिनचं सरकार राबवत आहे, अशाच पद्धतीने संपूर्ण देशातील शेवटच्या गावापर्यंत सरकारचे दिलेले कार्य पोचावे, त्यासोबत संघटनात्मक अनेक गोष्टी यासाठी हे गाव चलो अभियान चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्यांचा प्रवास होत आहे असे प्रवासी कार्यकर्ता हे जवळपास मतदारसंघनीय एक हजाराचा एक बूथ या दृष्टीने रचना करून त्या बूथवर आम्ही एक व्यक्ती असं पाठवत आहे. त्याची पूर्ण यादी बनवून त्या बूथवरचा जो आमचा समिती असेल किंवा संयोजक असेल त्याला सोबत देत आहे. या संयोजकाकडे संघटनेचे विविध अठरा कामं आहेत. आतापर्यंत दिलेल्या बूथच्या जबाबदाऱ्या, बूथ तपासणे, त्या जबाबदारी मन की बात असेल, वृक्ष लागवड असेल, लाभार्थी योजना असेल, हे सर्व तर तपासणं आहेच, पण त्यांनी पन्ना प्रमुख केलं काय, त्या बूथमधल्या प्रत्येक गावात येणाऱ्या व्यक्तींचा व्हॉट्सअप ग्रुप तयार करणे, त्याला सरकारच्या योजनेची ज्यांना लाभ मिळाला अशा लोकांची यादी तयार करणे, त्या लाभार्थ्यांच्या भेटी घेणे, त्या भागातील जे की वोटर्स आहेत त्यांच्या भेटी घेणे, त्याच्यानंतर वॉल पेंटिंग करणे, जे लाभापासून वंचित असेल ते का वंचित आहे, त्यांच्या कागदपत्राची काही पूर्तता झाली नाही का, तिथच्या आमच्या बूथच्या कार्यकर्त्यांनी एखादा अपंग असेल, एखादी विधवा असेल, लाभास पात्र असेल, किसान सन्मान निधी असेल, तिथपर्यंत ते पोचले का, पोचून त्यांना लाभ मिळण्यास योग्य असताना सुद्धा लाभ मिळाला का नाही, अशा सर्व गोष्टी किंवा सरकारच्या, राज्य सरकार, केंद्र सरकारच्या सर्व योजना याची माहिती साधारणतः राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून प्रत्येकाला आहे, पण तरीसुद्धा त्यात कुठे काही लोक आणि आमची समिती याच्यामध्ये समन्वयाच्या अभावाने असं काही राहिलं असेल, त्या दृष्टीने सर्व काम करणं हा प्रमुख उद्देश हा संपूर्ण देशातील संघटनेचा हा कार्यक्रम आहे. त्या संघटनेत मग आमदार असेल, मंत्री असेल, खासदार असेल किंवा मग उपमुख्यमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल, त्या सर्वांसाठी हा देशभर सात लाख खेड्यांमध्ये होणारा हा कार्यक्रम आहे.
सर, या अभियानाअंतर्गत लोक जवळ येणार आहे, शेतकऱ्यांच्या जे समस्या आहेत ते पण आपल्याला डोळ्याने असं आपण पाहणार आहे आणि जिथे जिथे आपण ज्या गावामध्ये जाणार, ज्या मध्यमवर्गीय जे गावकरी किंवा लोक आहेत, जे जे जनता आहे ते यावेळेस आपल्यासमोर आपली व्यथा मांडणार आहे. तर काय वाटेल, कसा राहील तो दिवस?
नाही, एक गोष्ट, जेव्हा लोकप्रतिनिधी म्हणून मी जाणार आहे किंवा माझ्या पक्षाचा कार्यकर्ता जाणार आहे, तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगतो, दोन हजार चौदाला पक्षाची गरज होती देशाचा पंतप्रधान कोण असावा. दोन हजार एकोणीसला जनतेची गरज, जनतेला वाटलं हाच त्यांच्या कामावर देशाचा पंतप्रधान हा असावा. दहा वर्षानंतर आज संपूर्ण देशाला असं वाटत आहे की विश्वगुरू होण्यासाठी देशाचे पंतप्रधान पुन्हा नरेंद्र मोदी असावे. हा दहा वर्षाच्या केलेल्या कामातून जनतेमध्ये केलेला विश्वास आहे नरेंद्र मोदीजी आणि त्यांच्या टीमनी विश्वास निर्माण केला आहे, त्याची फलश्रुती आहे की केलेल्या कामाच्या मूल्यमापनाच्या आधारावर आम्ही लोकांमध्ये मतं मागायला जात आहे. इव्हन हेही मतं मागायला जात नाही आहे, हे तर काही निवडणुका पुढे येईल, जेव्हा जाऊ तेव्हा ठीक आहे, पण आज या गोष्टीची ज्या गोष्टी आम्ही केल्या त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोचल्या का? आज एका पन्ना प्रमुखाकडे पाच सहा गावं येते, त्याला आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे संघटनेमध्ये, ती वर्षानुवर्ष परंपरा आहे भाजपची की त्या पाच सहा गावामध्ये त्या घरांची जबाबदारी एकतीसच्या बूटला हजारला एकतीसनी भागात किती येते, हजारला एकतीसनी भागातला सहा साधारणतः तीस पस्तीस लोक येतात, पण सहा सात कुटुंब येतील. त्या सात कुटुंबामध्ये कोणी विधवा आहे का, कोणाला आयुष्यमान भारतचा आवश्यकता पडली, कार्ड मिळालं नाही असं झालं का? महात्मा फुले दीड लाखाची होती, पाच लाखापर्यंत मर्यादा वाढवली. पहिलेच्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना ती योजना एवढी रिएम्बर्समेंट इतक्या फटाफट होत होतं, अनेक चांगल्या हॉस्पिटलनी एम्पॅनलमेंट स्वतःहून आमच्या मागे लागून करून घेतलं. आम्ही स्वतः सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल असेल, चांगले तज्ज्ञ असेल त्यांना एम्पॅनल केलं. अडीच वर्षाच्या मागच्या सरकारच्या कार्यकाळात अनेक हॉस्पिटलनी ती योजना बंद केली, ती पुन्हा आता त्याच गतीने चालू आहे. त्याच्यात पाच लाख रुपयाची वाढ आपण केली. अनेक आजार जे आहे आठशेवरून अकराशे चौऱ्याहत्तर आजार त्यामध्ये घेतले. लोकांना याची माहिती आहे का? नाही तर मग ॲक्सिडेंट झाला लगेच मग नागपूरच्या एखाद्या हॉस्पिटलमध्ये गेला आणि ती योजनाच नाही, तर त्याला घरचे शेती गहाण ठेवून उपचार करावे लागते. जेव्हा कुठे याच्यामध्ये त्याच्याहीपेक्षा चांगले जर हॉस्पिटल असेल, आज न्यूरोलॉजिस्ट असेल किंवा जे जे ज्या आजारावर जे जे असेल त्या सर्व गोष्टी त्याच्या डिपेंड, त्याची माहिती त्याला आहे का, त्याच्या आमच्या कार्यकर्त्याला आहे का? आम्ही वारंवार हे कळवतो. आता पाच सहा घरची त्याला काळजी घ्यायची आहे, ते काम तो करत आहे का, याची एकदा चाचपणी होईल. आणि नसेल करत तर इच्छा असेल तर करेल, नसेल करत तर बदलवल्या जाईल. पण भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जे अपेक्षित आहे त्या कार्यकर्त्याला तेवढं काम तर करावंच लागेल.
हे तर झालं गाव चलो अभियानच्या बाबतीत. आता आपल्या बाबतीत जर बोलायला गेलं, आतापर्यंत आपल्या कारकिर्दीमध्ये खूप सारे विकासाचे कार्य आपल्याद्वारे करण्यात आलेले आहे. आ- आणखी कोणते कोणते असे विकासाचे काम आहे जे बाकी आहे असं तुम्हाला वाटतं?
असं आहे, ज्या गतीने तुम्ही विकास कराल तेवढ्या गतीने लोकांचा तुमच्याबद्दलचा अपेक्षाही वाढत जाते. तुम्हाला संपूर्ण राष्ट्राची सांगू, गरिबी हटाव काँग्रेसचा वर्षानुवर्ष नारा होता आणि गरिबी हटलीच नाही. आधी काँग्रेस कशावर बोलत आहे? बेरोजगारी आणि गरिबीवर. म्हणजे.